कोकणातल्या एका विसरलेल्या गावात एक रस्ता आहे जो कोणी रात्री वापरत नाही. पावसात वीज चमकली की त्या रस्त्याच्या कडेच्या झाडावर काहीतरी हलतं. गावकरी म्हणतात, तो माणूस नाही, सावली आहे. तो वरच्या फांदीवर बसलेला असतो आणि वीज चमकली की क्षणभर त्याचा चेहरा दिसतो, काळा, लांब, हसणारा. गावाचं नाव होतं माणगाव. जंगल, डोंगर आणि त्यामधून जाणारा जुना रस्ता. त्या रस्त्याचं ते झाड गावकऱ्यांसाठी शापासारखं होतं. म्हणतात, तिथे एकेकाळी एका बाभळीच्या झाडाला एक माणूस फाशी गेला होता. त्याचं नाव कोणालाच माहीत नाही. पण त्या दिवसानंतर वीज चमकली की झाडावर त्याची सावली दिसायची. तो चेहरा हसतो, पण डोळे मात्र हलत नाहीत. आणि ज्या रात्री पाऊस कोसळतो, त्या रात्री कोणीतरी त्याचं नाव घेतं. "मी खाली येऊ का?" तो विचारतो. ही गोष्ट आहे राजेशची. शहरातून आलेला एक इंजिनियर. त्याचं काम होतं गावातल्या जुन्या रस्त्याचं सर्वेक्षण करणं. गावकऱ्यांनी सांगितलं, रात्री तो रस्ता मोकळा ठेव. पण राजेशला ती सगळी अंधश्रद्धा वाटली. त्यानं ठरवलं, रात्रीही मोजमाप करायचं. रात्री 11 वाजता तो झाडाजवळ पोहोचला. पावसाचे मोठे थेंब पडत होते. टॉर्चचा प्रकाश पावसात हरवत होता. त्यानं झाडाकडे पाहिलं, काहीच नाही, फक्त अंधार. पण तेव्हाच वीज चमकली आणि झाडाच्या फांदीवर एक आकृती बसलेली होती. ती स्थिर, तिचे दोन्ही हात फांदीवर लटकत होते आणि चेहरा सरळ त्याच्याकडे बघत. वीज गेली, अंधार झाला. राजेश थिजला. तो पळणार इतक्यात वरून काहीतरी खाली पडलं. थंड, ओली आणि जिवंत वस्तू. त्यानं हात लावला. ते हात नव्हते, केस होते. वीज पुन्हा चमकली. ती सावली आता जमिनीवर होती. लांब हात, पाय मागे वाकलेले, पण चेहरा अगदी ओळखीचा, राजेशचाच. ती सावली हसली. "तू मोजायला आलास? मग माझा अंतर मोज." आणि त्या क्षणी राजेशच्या गळ्याभोवती थंड हात फिरले. तो झगडला, पण पाऊस वाढत गेला. त्याचा टॉर्च खाली पडला आणि त्या प्रकाशात दिसलं, झाडावर अजून एक शरीर लटकलेलं. वीज पुन्हा चमकली. एका क्षणात दोन सावल्या एकत्र झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी राजेशचा ट्रक रस्त्याच्या कडेला सापडला. दरवाजा उघडा, कागद विखरलेले आणि मातीवर पायाचे ठसे.
पण राजेश नाही. फक्त त्या झाडाच्या फांदीवरून एक थेंब थेंब पाणी टपटपत होतं. लालसर. आजही गावकरी म्हणतात, त्या रस्त्यावर जेव्हा पहिलं वीजचं कडकडाट होतं, तेव्हा त्या झाडावर दोन सावल्या हलतात, एक जुन्या काळाची आणि एक नवीन. आणि जर तुम्ही तिथून जात असाल, तर पावसात डोकं वर करू नका, कारण तो अजून विचारतो, "मी खाली येऊ का?" कोकणात वीज फक्त आकाशात नाही चमकत, ती आठवणीत पण चमकते. आणि काही आठवणी कधीच काळोखात हरवत नाहीत.